नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
NamasteMandali, मी मंदार सरफरे
आणि मी संस्कृती सरफरे.
आणि आम्ही आलो आहोत Akkalkot ला.
Shree Swami Samartha महाराजांच्या दर्शनाला. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सगळं एकदम लास्ट मिनिट प्लॅन झालं. सगळं इतकं लगेच ठरलं की असं वाटतंय स्वामींनीच बोलवलं आहे.
आता एकदा निघालोच आहोत तर चला मंडळी, आमचा हा दिव्य अनुभव तुम्हीही अनुभवा.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर गुरु विण नोहे साधु मुनी जन गुरु विण साहू कैसे जीवन गुरु विण नाही नर नारायण गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण गुरु चरिताचे कर पारायण.
पहाटे 4 वाजता आम्ही स्वामींच्या काकड आरतीसाठी निघालो. आमच्यासोबत रांगेत अजून बरेच मंडळी होते. कोणी जप करत होतं तर कोणी मंदिराजवळ शांतपणे बसून स्वामींच्या दर्शनाची वाट पाहत होतं. शेवटी तो क्षण आला.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
घंटांची धून हवेत पसरली आणि मन एकदम स्वामीचरणी शांत झालं.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्यावधूत हे स्मर्तुकामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
एक स्वामी, चार रूप आणि एकच संदेश. भक्तांच्या उद्धारासाठी स्वामी प्रत्येक वेळेस नवीन रूपात समोर आले. स्वामींचे चार दिव्य अवतार जे कोणी संपूर्णपणे ओळखतो त्यांवर स्वामींची कृपा निश्चिंत होते म्हणतात. हे रूप कोणकोणते होते आणि समाधी मठात दर्शन घेऊन ते सगळे रूप एकत्र कसे प्राप्त होतात ते आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी समजून येईल. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. स्वामींचं शेजघर, जिथे Swami Samartha महाराज विश्राम करायचे. हेच ते वटवृक्ष ज्याच्या छायेत Swami Samartha महाराज बसायचे आणि भक्तांना दर्शन द्यायचे. अजूनही वटवृक्षाच्या खाली उभं राहिल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. स्वामींच्या वास्तव्याची अजूनही आम्हाला तिथे स्पर्श होत होता.
पूर्वी भक्तांना जवळून दर्शनाचा आनंद मिळायचा, पण आता पादुकाचे दर्शन लांबूनच घेता येते. तरीही त्यांच्या वास्तव्याची उपस्थिती प्रत्येकाला जाणवते.
सगळ्यांना नामस्मरण करताना पाहून मन अगदी शांत झालं. एक वेगळीच शांती अनुभवायला मिळाली. त्या क्षणी मनात एक विचार आला, आपण रोजच्या धावपळीत किती गोंधळलेलो असतो, काम, जबाबदाऱ्या, ताणतणाव. पण इथे आल्यावर जाणवलं की खरं आयुष्य याहूनही किती वेगळं आहे. इथे आल्यावर जीवनाचा खरा अर्थ उमगतो. ही जागा मनाला शांत करत नाही, तर आपल्या आत्म्यालाच स्पर्श करून जाते.
Shri Swami Samarth जय जय Swami Samartha, Shree Swami Samartha, Shree Swami Samarth जय जय Swami Samartha.
मंदिराबाहेर स्टॉल, भक्तांची गुणगुण, प्रसादाच्या सुवासाने भरलेलं परिसर, सगळीकडे एक पवित्र उत्सवाचं वातावरण होतं. तिथे उभे राहिल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. असं वाटत होतं की स्वामींची कृपा प्रत्येक भक्तांवर स्पर्श करते.
Shri Swami Samarth जय जय Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth जय जय Swami Samarth.
Shri Swami Samarth जय जय Swami Samartha. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth जय जय Swami Samartha. महाराज Shree Swami Samartha जय जय Swami Samartha. Shree Swami Samartha जय जय Swami Samartha. महाराज Shree Swami Samartha जय जय Swami Samartha.
हे आहे अक्कलकोटमधील महाप्रसाद गृह, जिथे Swami Samartha महाराजांच्या कृपेने भक्तांसाठी दोन्ही वेळ महाप्रसाद असतो. आम्ही यावेळेस इथे जेवण केलं नसलं तरी व्हिडिओच्या शेवटी आम्ही कोणत्या ठिकाणी प्रसादी जेवण घेतलं ते तुम्हाला नक्की कळेल.
Swami Samarth जय जय Swami Samartha. Shree Swami Samarth जय जय स्वामी.
चला तर मंडळी, आता आपण जाऊयात समाधी मठाकडे.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी.
येथे दूध अभिषेक करून गाभाऱ्यातील समाधीला माथा टेकून मन एकदम प्रसन्न झालं. जणू जसं यात्राच सफल झाली.
दत्त संप्रदायानुसार स्वामींचे चार अवतार आहेत: श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह सरस्वती, दत्तात्रय आणि चौथा स्वामींचा. या पहिल्या तिन्ही अवतारांचे कुठेही समाधी नाही. चोळप्पांचं घर हे एकमेव स्थान आहे जिथे स्वामी अखंड बसणार आहेत. म्हणून जे कोणी त्यांच्या या समाधीला डोकं टेकवेल, स्वामींचे चारही अवतारांचे दर्शन त्यांना इथेच होईल.
हा आहे चौळप्पा महाराजांचा वाडा.
आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा.
चोळप्पा हे स्वामींचे परमभक्त होते. स्वामींनी तब्बल 21 वर्ष चोळप्पांच्या घरी मुक्काम केला.
आणि हे आहे चोळप्पा महाराजांचं घर. आता चोळप्पा महाराजांची पाचवी पिढी स्वामींची तल्लीन सेवा करत आहे. येथे आम्हाला स्वामींनी वापरलेले त्रिशूळ, रुद्राक्षमाळ यांसारख्या वस्तू पाहायला मिळाल्या. चला तर मंडळी, तुम्हीही समाधी मठातील आरतीच्या भक्तिमय वातावरणात सहभागी व्हा.
चला तर मंडळी, आता आपण वळूयात गुरु मंदिराकडे, म्हणजेच बाळप्पा महाराजांच्या मठाकडे.
तुझ्या पायरीशी आज चालून आलो, तुझ्या पायरीशी आज चालून आलो. स्वामी रंगी न्हाऊनिया, स्वामी रंगी न्हाऊनिया, स्वामी रंगी न्हाऊनिया, Swamimay zalo.
झोपायचं पलंग शेजगर. स्वामींची एवढी लांबी हो 6.5 7.5 फूट 5. बाळाप्पा त्या ठिकाणी बसून महाराजांची सेवा करत त्यांची सेवा या पलंगाला बांधायची. संध्याकाळी 7 ते 8 आरती असते. मच्छरदाणी लावतात, स्वामींना उपकार येतात, पालक घालून झोपवलं जातं, मच्छरदाणी लावतात काउंटर चालू.
गुरु मंदिरातील आरतीच्या वेळेस अजूनही स्वामींना कसे झोपवले जाते ते दृश्य तुम्हाला थोड्याच वेळात पाहायला मिळतील.
स्वामींना अजान भाऊ.
बरोबर. आणि हे 2017मध्ये नवीन मार्बल फरशी घालताना ते पावलं उमटली आहे. नवीन मार्बल फरशी वगैरे घालणार ते तर पावलं उमटतं, म्हणजे दिसतं दोन चार ठिकाणी तिकडे फुलं वगैरे ठेवल्या ठिकाणी सब पावलं पावलं.
Shree Swami Samartha, Shree Swami Samartha.
जर तुम्हाला या व्हिडिओमधून स्वामींच्या दर्शनाचा आनंद झाला असेल तर कॉमेंट्समध्ये प्रेमाने Shree Swami Samartha लिहून आम्हाला नक्कीच कळवा.
हा आहे स्वामींचा चोळप्पा आणि बाळप्पांसोबतचा मूळ फोटो.
गुरुमंदिरच्या उजव्या बाजूला श्री रामदासांनी स्थापित केलेलं राम मंदिर आहे.
येथे बाळप्पांचं मठ निर्माण झाल्यापासून भक्तांची जेवणाची सोय केली जाते. आम्हीही इथेच जेवण केलं आणि स्वामी भक्तांना जेवण वाढण्याचा आनंदही घेतला.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ ॐ.
स्वामी राया रजनी मानवाची काया यती वेश घेऊनिया वस्ती दीना सीताराया विडाजऊ स्वामी राया. ज्ञान हे तुझी फळ भक्ती म्यागल्ली दळ वैराग्य चूर्ण विमल लंका सक्रिया सकळ विडाजऊ स्वामी राया. Akkalkot निवासा निवारी भवताप मते अन्य मदासा भारतीय स्वामी दासा हे प्रभो जगदीशा पती गाना स्वामी हृदय तुझे जोडी रे मायसा आरती स्वामी दासा. वैराग्याचा धोका घेऊन चौक गाडीला स्वामी चौक गाडीला तयावती संपले माता सीता वाटेला वाटे ज्ञानाच्या सम्याला होते उद्या काशी विद्या काशी मनाचे सुने करुणी वेदे सेवेला वैरागे वाट लावून चक्र केले स्वामीने चक्र केले गाडी सोनी परदेश पुरिले अशा स्वामी जन्मला स्वामी स्वामी जन्मला दया चरणांच्या दासी उद्या सेवेला अवश्य घेऊन स्वामी नादिका सेला स्वामी नादिका सेला ज्ञान स्वामी सेवेला आकाश स्वामी निद्रा अवधूता दक्षिण अवधूता चिन्मया स्वामी नरसिंह सरस्वती मणी धरोनिया प्रियते ओ वाळी तो पदे स्वामी नरसिंह सरस्वती ब्रह्मायणी देव देवा वाकडे स्वामी मेरे वाकडे गुण दोष सेवकाकडे अपराध क्षमा आता केला पाहिजे स्वामी केला पाहिजे अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे. राज योगराज Swami Samartha महाराज की जय. स्वामी ब्रह्मानंद स्वामी महाराज की जय. श्री दयानंद स्वामी महाराज की जय. परम सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा धरावा, जे कारणी देव माझा पडावा. वै गुणवंता अनंता, नायका स्वामी श्रीराधा, समर्थाची सेवका वक्रवाही, तसा सर्व मंडळी कोण आहे, जयाची लीलावली लोकभीती, वेची राम अभिमान.
खरंच बोलायचं तर एक वेगळीच एनर्जी आहे इथे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जे काही आम्ही अनुभवलं ते खरंच शब्दात व्यक्त करता येणार नाही. मन एकदम भावनांनी भरून येत आहे.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर अजून स्वामी भक्तांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा स्वामींचं दर्शन घेता येईल.